घोटमुंढरी ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचाराचे आरोप, विशेष ग्रामसभा तहकूब प्रकरणावर ग्रामस्थ आक्रमक. मौदा तालुक्यातील घोटमुंढरी गट ग्रामपंचायतमध्ये कथित आर्थिक गैरव्यवहार करून वाद निर्माण झाला असून ग्रामस्थांनी सरपंच व सचिवांवर गंभीर भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. विशेष ग्रामसभा तहकूब केल्याच्या मुद्द्यावरून गावात संताप व्यक्त केला जात आहे. माहितीनुसार सव्वीस जानेवारी रोजी ग्रामसभा घेण्यात आली होती. त्यानंतर उर्वरित विषयांवर तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता विशेष ग्रामसभा आयोजित करण्याचं नियोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेसाठी सरपंच व सचिवांकडून नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आल्या. मात्र काही ग्रामस्थांनी स्वाक्षरी करण्यास नकार दिल्याचं सांगितलं जात आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार त्यांनी दिलेल्या निवेदनावर ग्रामपंचायतीकडून कोणतेही उत्तर देण्यात आलेलं नाही. त्यामुळे नागरिकांच्या भावना दुखवल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी सरपंच व सचिव यांना सुमारे त्र्याण्णव लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला असून संबंधित कागदपत्रे व पुरावे आपल्याजवळ असल्याचा दावा केला आहे. सार्वजनिकरित्या कथित भ्रष्टाचार अहवालाचं वाचनही करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी ग्रामस्थांच्या वतीने शिष्टमंडळाने पंचायत समिती मौदा येथील गट विकास अधिकारी डॉक्टर महेश बहेकार यांना निवेदन सादर केलं. सुमारे शंभर नागरिकांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आलं असून तातडीने सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान सरपंच सौ चंदाताई वसंताजी गेडाम यांनी सर्व आरोप फेटाळून लावत ते पूर्णपणे खोटे असल्याचं म्हटलं आहे. आरोप करणाऱ्यांनी ते सिद्ध करावेत, अन्यथा मानहानीचा दावा व कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. या प्रकरणाची अधिकृत चौकशी होणार का आणि प्रशासन काय भूमिका घेणार याकडे आता ग्रामस्थांचं लक्ष लागले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.
नानू पटले. आपल्या गट ग्रामपंचायत घोटमुंढरी या ग्रामपंचायतमध्ये एवढा भ्रष्टाचार सुरू आहे की अतोनात. म्हणजे या तीन वर्षामध्ये आपल्याला एवढी निधी आली की ती लोकांना पण माहीत नाही. निधी आपल्याला त्र्याण्णव लाख शेहेचाळीस हजार एवढी निधी आली, पण ती निधी कुठं
कशा म्हणजे तुम्ही कशावरून आरोप करताय?
ही आपल्याला ऑनलाईन निधी दिसते ना सर, हा, तर ती निधी आपल्याकडे जेवढी पण निधी आली आहे त्यांचे प्रूफ आहे आपल्याकडे. पण जे आपण मॅडमला, सरपंच मॅडमला विचारायला लागेल आता, तर ती मॅ मॅडम आपले नाही का जी ग्रामसभा आहे ती समोर ढकलण्यात म्हणजे खूप करण्यात येते. आणि जे
नंतर झेडपी हा कुठचे ढोलमारा, हा ढोलमाराच्या वेळे. आता बघा, जे व्यक्ती हे कामाला नाही गेले त्यांच्या नावावर चेक काढतात. उदाहरणार्थ अभय भाऊ पृथ्वीराज बागडे अठरा हजार. हे कोणत्या कामाला गेले? हे तर खातमध्ये पेट्रोल भरत राहतात, यांच्या नावावर यांनी बिल फाडला. त्याच्यानंतर आहे कवी रितेश श्रावणकर अठरा हजार. भाऊ पण कधी कामाला गेला नाही, तो पण बिल फाडला. त्याच्यानंतर आहे महेंद्र संभाजी पटले अठरा हजार. हे कोणत्या कामाला गेले ते पण आम्हाला ना माहीत. त्याच्यानंतर जीवन फलचंद खोकडे खोळके खोळके एकोणीस हजार.
हे बघा, आता यांनी ढोलमाऱ्यामध्ये गेट बांधला की ते दीड लाखाचा, हा बघा गेट, हा तीन लाखाचा गेट बघा, येत पासून येत पर्यंत फक्त. आणि तिथं ना पाण्याची व्यवस्था आहे ना काही नाही. जे आपले शाळेचे प्रिन्सिपल आहेत आटले सर, त्यांनी ते मोटर पांदनवर लावले ना, ते पाणी घेऊन राहिले ना वरती टाकीवरती चढून राहिले, असे कारभार चालून राहिले.
नालीतला पाणी.
रघुपती संभाजी पटले सत्तावीस हजार, जीवन फुलचंद खोकळे एकोणीस हजार. हे झाले भाई, हे झाले झाले झाले.
हा आठ फेब्रुवारी, एक फेब्रुवारी, आठ फेब्रुवारी पाण्यामधला पाणी पुरवठा परमवीर परमवीर गजबी आहे.
त्याच्यानंतर आहे आपलं एक एक फरवरी ना आठ फरवरी, परमबीर भाऊ गजबे यांनी मांगाची ग्रामसभा झाली होती, यांच्यानुसार यांनी म्हणला होता की आम्ही रविवारी टाकी साफ करू. त्याच्यानंतर यांनी एक फरवरीला फोटो काढली, ते ग्रुपवरती पाठवले. त्याच्यानंतर नानूभाऊ पटले यांनी सायंकाळीच मेसेज केला की भाऊ तुम्ही तुमच्या कामापासून चुकल्या, तुम्ही ना फोटो नाही पाठवला. त्यांनी तेच फोटो रिपीट पाठवले. म्हणजे यांची मीटिंग नागपूरमध्ये होती आणि तेच त्यांना फॉरवर्ड केले. हे बाय प्रोसेस आहे. काल आम्ही सी ओ साहेबाकडे जाऊन सर हे पूर्ण सबमिट केला. त्याच्यानंतर बी डी ओ साहेबाला पण आम्ही भेटला.
मागील पाण्यामध्ये हे सांगा, हे राजूजी देवतारे यांच्या घरचे मागील पाण्यामधली,
तो
हा हे प्रतीक हिवरकर यांच्या घरामधली.
शाळेचा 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 होता ना.